पुणेकरांना आता सात नवीन पोलीस ठाणे मिळणार आहे. शहरातील वाढती गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने निर्णय घेतला. पुणेकरांना सात नवीन पोलीस ठाणे मिळणार आहे. शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण हे वाढत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. पुण्यात नवीन सात पोलीस ठाणे सुरू करण्यात येणार आहेत. शहरातील वाढती गुन्हेगारी आणि शहराचा वाढलेला विस्तार यामुळे आता नवीन सात पोलीस ठाणे पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये होणार आहे. आंबेगाव, नांदेड सिटी, बाणेर, खराडी, वाघोली, फुरसुंगी, काळेपडळ या ठिकाणी आता नवीन पोलीस ठाणे प्रस्तावित होणार आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीचं प्रमाण हे वाढलेलं पाहायला मिळतात. अनेक कोयता गँग असो किंवा इतर जे गुन्हेगार आहेत ते समोर येताना पाहायला मिळतात आणि या पार्श्वभूमीवर आता नवीन निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सात नवीन पोलीस ठाणे हे उभारण्यात येणार आहे. काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. गेल्या काही दिवसापासून पुणे आणि पिंपरी चिंचवड भागामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याचं कारण एक सांगितलं जातं की मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेलं आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, परंतु पोलीस ठाण्यांची संख्या आणि पोलिसांचं मनुष्यबळ हे तोकडं असल्यामुळे या गुन्हेगारांवर जरब बसवण्यासाठी पोलिसांना कुठेतरी अपयश येते आणि त्याच अनुषंगाने आता प्रशासनाने पिंपरी चिंचवड आणि पुणे या भागात आता नवीन अकरा पोलीस स्थानकं सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पिंपरी चिंचवड भागात चार नवीन पोलीस स्थानकं असतील तर पुणे शहरात सात नवीन पोलीस स्थानकं असणार आहेत. जे अगोदरची पोलीस स्थानकं आहेत त्यांचं विभाजन केले जाणार आहे. पुण्यातील पुणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत आंबेगाव, नांदेड सिटी, बाणेर, खराडी, वाघोली, फुरसुंगी आणि काळेपडळ ही सात नवीन पोलीस स्थानकं पुणे शहरात नव्याने होणार आहेत. तर भारती विद्यापीठ, सिंहगड रस्ता, चतुर्शृंगी, लोणी काळभोर, लोणीकंद, हडपसर, वानवडी आणि कोंढवा या पोलीस स्थानकांचं विभाजन करून ही नव्याने पोलीस स्थानकं सुरू करणार आहेत.
हम्म
यासाठी जागेची निश्चिती देखील झालेली आहे, परंतु मनुष्यबळ आणि पुरेसा निधी उपलब्ध होत नव्हता म्हणून यापूर्वी हे प्रस्ताव रखडले होते. परंतु आता विधानसभेच्या निवडणुकी अगोदर हे सर्व प्रस्ताव जे आहेत ते मार्गी लागतील अशी शक्यता वर्तवली जाते आणि याबाबत पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील वाच्यता केली आहे. त्यामुळे लवकरच आता पुण्यात नवीन सात पोलीस स्थानकं आणि पिंपरी चिंचवडमध्ये नवीन चार पोलीस स्थानकं सुरू करण्यात येणार आहेत.
हम्म
नीलम.
धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.